श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे, जो सावलीप्रमाणे अतिकठीण प्रसंगीही आपली स्वामीनिष्ठा कायम ठेवून त्यांच्याबरोबर राहत असतो तोच खरा सेवक. समर्थ म्हणाले, कोणताही व्यक्ती आपण पाहू शकतो, कारण जी व्यक्ती कठीण प्रसंगातही आपल्या स्वामीशी, आपल्या गुरुशी बघा निष्ठावान राहून सावलीप्रमाणे त्याच्यासोबत उभा राहू शकतो, तोच खरा सेवक आहे किंवा साथीदार आहे. जर आपण पाहायला गेलो, संकटाच्या वेळी सोडून न जाणाऱ्या मैत्रीचं महत्त्व आपण काय विचार करतो? आपल्या पाठीशी बघा प्रत्यक्षात जर पाहायला गेलं, गुरु आहेतच, परमेश्वर आहेतच, आपल्या हृदयस्थानी आहे, बरोबर की नाही? आपले मित्र आणि आपल्या मैत्रिणी जर आपण विचार केला, लहानपणापासून आपण एका वर्गात होतो बघा, प्रत्यक्षात एका वर्गात असताना आपल्यावर काही प्रसंग आला आणि त्यावेळी आपले मित्रसुद्धा होते. आणि प्रत्यक्षात जर पाहायला गेला, ज्यावेळी आपल्यावर संकट ओढवलं त्यावेळी आपल्याला किती जणांनी मदत केली हे पहिलं पाहायचं. का भाग दिलेला आहे? संकटाच्या वेळी मैत्री आपोआप तुटते आणि ज्यावेळी बघा प्रत्यक्ष आपल्याकडे काही असेल तर आपोआप मित्रमैत्रिणी जोडले जातात. मग जो सावलीप्रमाणे अतिकठीण प्रसंगी आपल्याला साथ देतो, मग आपल्याला प्रसंग आला की प्रत्यक्षात विचार कर, आपल्याला साथ देणारा कोण आहे? शेवटी परमेश्वरच ना. जो व्यक्ती एखाद्याच्या छायेप्रमाणे म्हणजे सतत अगदी कठीण आणि अडचणीच्या परिस्थितीही सोबत असतो. परमेश्वर कधी आपली साथ सोडत नाही आणि शेवटच्या श्वासापर्यंत आपली साथ सोडणार नाही. फक्त आपली साथ बघा परमेश्वराच्या चरणाशी असली पाहिजे, बरोबर की नाही? आपली स्वामीनिष्ठा कायम ठेवणं आपल्याला कायम ठेवता येत नाही. स्वामीनिष्ठा म्हणजे काय? तर स्वाभिमानी आणि एकनिष्ठ राहून.
जी शिकवण प्राप्त करून दिलेली आहे त्या शिकवणीवर आपल्याला उभं राहायचं आहे. आपली निष्ठा बघा एकनिष्ठ असली पाहिजे. आपण निष्ठेने ज्यावेळी उभं राहू त्यावेळी बघा प्रत्यक्ष करता करविता तो आहे. आता जी व्यक्ती आपल्या स्वामीशी किंवा बघा प्रत्यक्षात गुरुशी एकनिष्ठ राहते आणि कठीण परिस्थितीही बघा प्रत्यक्षात आपण विचार करतो, अरे या व्यक्तीवर एवढं प्रत्यक्षपणे संकट उभं राहिलं होतं, प्रसंग एवढा ओढवलेला होता, पण दूर कसा झाला? पण शेवटी विचार जर केला, ती व्यक्ती परमेश्वराशी एकरूप होती, एकनिष्ठेने बघा ती काम करत होती. आता पूर आला होता, बघा पूर आला होता. आपण काय विचार केला, दोन भागातून आपण जर निर्णय घेतला, आपलं मन काय एका जागी स्थिर राहणारं नाहीये, बरोबर की नाही? मन चंचल असतं. मनाला प्रश्न पडला, निसर्गाचा कोप झाला. आणि दुसरं प्रत्यक्षात मनाने काय विचार केला दुसऱ्या अर्थाने, की आपल्यामुळेच ही महाप्रलय आपल्याला पाहायला मिळाला. कारण का, निसर्गाचा कोप सहजासहजी होत नाही, त्याला कारणीभूत आपला मनुष्य देह आहे, बरोबर की नाही? आपणच झाडं लावायची आणि आपणच झाडं तोडायची, किंवा आपण झाडं न लावता झाडं तोडायची, पर्यावरणाचा ऱ्हास करायचा. विचार करा, का भाग दिलेला आहे? एवढं पाणी बघा प्रत्यक्षपणे महापुरासारखं पाणी आपल्या घरामध्ये शिरलं होतं. आपण विचारसुद्धा केला नव्हता एवढं आपल्या घरापर्यंत पाणी येईल म्हणून. सर्व वस्तू खराब झाल्या, अन्नधान्य बघा सर्व खराब झाले, जे मौल्यवान रत्न होते ती सुद्धा आता वाहून गेले चिखलामध्ये. बघा प्रत्यक्ष एवढं सर्व काही होऊन सुद्धा आपलं मन खचलं नाही. परत आपण नव्याने सुरुवात केली, कारण आपल्याला जो नरदेह प्राप्त करून दिलेला आहे तो परमेश्वराचा एक अंश आहे. बघा प्रत्यक्ष जर पाहायला गेले तर मग त्याची भक्ती करायला, त्याच्या निष्ठेमध्ये आपल्याला राहायला का घाबरायचं? कारण तो अखंड आपली काळजी घेत आहे ना. आपल्यामध्ये कधी खंड पडता कामा नये, कारण ती व्यक्ती कठीण काळातही बघा आपल्या गुरुशी स्वामीशी एकनिष्ठ असलं खूप गरजेचं. मग आपल्याला जी उपासना प्राप्त करून दिलेली आहे ज्याप्रमाणे आपल्याला देवाचं नामस्मरण करायचं आहे त्यामध्ये कधी खंड पडता कामा नये. आपल्यामध्ये जर खंड पडला तर शेवटी बघा आपण कितीही काही केलं तरी नाही होऊ शकत. प्रयत्न करणं सोडायचं नाहीये. आपण विचार करतो माझ्या पाठीशी माझे आई वडील आहेत, प्रसंग जरी आले तरी माझे आई वडील मला नक्कीच साथ देतील. कारण का आई वडील बघा प्रत्यक्ष आपला आधार आहेत, जीवनाचा आधारस्तंभ आहे. त्याचप्रमाणे आई वडिलांनी दिलेली शिकवण, आई वडिलांचे असणारे संस्कार बघा प्रत्यक्ष आपल्याला कामी येत असतात. ज्याप्रमाणे आपण गुरूंची निष्ठा, त्याप्रमाणे आई वडिलांचे संस्कार आणि शिकवण हे जर आपण जीवनामध्ये पाळलं ना तर नक्कीच आयुष्याचं सार्थक आहे हो. कधी परमेश्वर आपल्याला एकटं सोडत नाही, तो शेवटपर्यंत आपल्या सोबत असतो. आपण विचार काय करतो, अरे मला एकट्यालाच प्रवास करायचा आहे, मी आता बघा परदेशात जाणार आहे, मग माझ्यासोबत कोण असणार आहे? समर्थ म्हणाले आले आपण परदेशात, जवळी नाही बंधू भ्रात, भेटलासी तू परमार्थ. का सांगितला? जरी तुम्ही प्रत्यक्षात परदेशात जरी गेलात, शिकण्यासाठी गेलात, फिरण्यासाठी गेलात बघा, तरीसुद्धा परमेश्वर आपली कधीही साथ सोडणार नाही. मग आपल्या हातून उत्तम प्रकारे कार्य का होणं गरजेचं आहे? कारण जर आपण कार्य उत्तमाचं केलं तर चांगलं फळ आपल्याला प्राप्त होईल. परंतु कठीण आणि अडचणीच्या परिस्थितीमध्ये ज्या ज्या वेळेला आपले मित्र आपली साथ सोडत असतात, आपले घरातले बघा सदस्य, आपले नातेवाईक आपली साथ सोडतात ना, तेव्हा परमेश्वर केव्हाही आपली साथ सोडत नाही. आपण विचार करतो अरे सर्व दरवाजे आता बंद झाले. सर्व दरवाजे जरी बंद झाले तरी देवाचा दरवाजा कधीच बंद होत नाही. कधी पाहिलंय का हो मंदिर बंद झाले? समोरचं मंदिर बंद झालेलं असेल परंतु आतला मंदिर चालू आहे ना. आपल्या हृदय हृदयामध्ये असणारा भगवंत बघा प्रत्यक्षपणे तो बंद नाही झाला ना. त्याचं नामस्मरण करणं गरजेचं आहे. तुझा देह थकलेला असेल, तू विश्रांती घेशील, परंतु परमेश्वर कधी विश्रांती घेत नाही ना. कारण हा भाग दिलेला आहे, तू विश्वाची चिंता वाहत आहे, आपण फक्त आपलीच चिंता वाहतो, आपल्या कुटुंबाची चिंता वाहत आहे, बरोबर की नाही? आपण आपल्या घरातले पाच जणांची चिंता वाहत असतो, पुढे काय होणार, कसं होणार, प्रसंग ओढवलेला आहे. मग ज्यांनी सृष्टी निर्माण केली, त्या बघा सृष्टी निर्मात्याला शेवटी का विश्वाचा मालक म्हटलेला आहे. जेणे विठ्ठल मात्र घ्यावे त्याने पथ्य सांभाळावे. मग आपल्याला सुद्धा बघा प्रसंग, कठीण परिस्थिती, संकट येतच असतात. असं कोणीही नाही या विश्वामध्ये, या जगामध्ये ज्याला त्रास झालेला नाही आहे, दुःख आलेलं नाही आहे, प्रसंग आलेला नाही आहे, संकट आलेलं नाही आहे. अशी कोणीही व्यक्ती या जगामध्ये, या दुनियेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही. सर्वांना आलेलं आहे, सर्वांना सुख आहे, सर्वांना दुःख आहेत, सर्व आनंदी आहेत, सर्व बघा प्रत्यक्षपणे दुःखी आहेत. असं का होतं? आपण काय विचार करतो, अरे मी देवाची आता भक्ती करतोय ना, मी देवाचं नामस्मरण करतो ना, मग माझ्यावर का असं संकट ओढवलं, का माझ्यावर ही परिस्थिती निर्माण झाली? नाही. समर्थ म्हणाले होणार ते होई नका, जाणार ते जाई नका, परंतु निश्चयाने अखंड नामस्मरणामध्ये जर असेल, तुझ्यामध्ये जर खंड पडला नाही, त्या नामस्मरणामध्ये जर तू बघा प्रत्यक्षात परमेश्वराशी एकनिष्ठ असशील, तर समर्थ म्हणाले तुटली मनातील आशंका जन्म मृत्यूची. जय जय रघुवीर समर्थ.